नमस्कार मित्रांनो, आज आहे रविवार. मग बायको गेल्या गावाला जत्रेला. तर आज करणार आहे बघा मी घरात अंडीची उबवून शिजवलेल्या अंडीची भुर्जी. तर मित्रांनो, कशा पद्धतीने करतो, काय करतो हे नक्की बघा. तो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा मित्रांनो. तो व्हिडिओ पे लगेच. आता बघा, ह्या पातेल्यात पाणी घेतले आणि त्यात घातल्यात बघा चार अंडी शिजायला. त्या तिकडे बघा मित्रांनो, अंडी शिजायला घातल्यात. अंडी शिजूपर्यंत आपण कांदा टॅमॅटो हे चिरून तयार करून ठेवूया. आता घेतला आहे बघा मित्रांनो आम्ही कांदा. कांदा चिरताना बघा मित्रांनो डोळ्यातून पाणी आलं. आता एक टॅमॅटो चिरून घेऊया, लाल लाल टॅमॅटो. लाल लाल टॅमॅटो चिरून घ्यायचा. आता बघा मित्रांनो, ही आपली अंडी शिजली आहेत अंडी. आता आपण ही चारी अंडी सोलून घेऊया. गरम गरम आहेत अंडी. एक अंडी आपण सोलून घेऊया असं. हे बघा, अंडी आता सोलून घ्यायला लागलो आपण. तर मित्रांनो, अंडी शिजून घेतलाय, कांदा चिरून घेतला, टोमॅटो चिरून घेतला. आता गॅसवर इथं कढई ठेवल्या बघा आणि कढईमध्ये तेल घालणार, कांदा घालणार, टोमॅटो घालणार आणि कुठलाही मसाला न वापरता फक्त कांदा टोमॅटो एवढं चिरून अंडी जे उकडून घेतल्यात ते आता ते कढईत घालणार आणि भाजून घेऊन त्यातल्या त्यात पातळ आमटी करून खाणार मित्रांनो. तर बघा मित्रांनो, कढईत तेल घातलं आणि त्यात कांदा, थोडीशी कोथिंबीर आणि टोमॅटो ते घालून घेतलं. त्यात जरा हळद जरा घालूया आता. जरा उगाच धनपूड घालूया म्हणजे चव येते. तर मित्रांनो, माझा एक प्रॉब्लेम असा आहे की मीच कॅमेरा धरतो, मोबाईल धरतो आणि मीच व्हिडिओ करतो, त्यामुळे जरा थोडीशी मिस्टेक होत्या. तर मित्रांनो समजावून घ्या. तर मित्रांनो, कढईत तेल घालून घेतलं, कांदा घालून घेतला, टोमॅटो भाजून घेतलं, थोडीशी कोथिंबीर घातली, मीठ घातलं, चटणी घातली आणि आता बघा ही आमटी उकळी यायला लागल्या. आता हे उकळलेल्या आमटीत हे अंडीचे हे घालून घेऊया मित्रांनो.
थोडंसं असं हलवून घेऊया. घट्ट रबरबीत आमटी होत्या बघा, एकदम कमी वेळेत. मित्रांनो, बायको बायको माहेरला गेली, घरात करणार कोण नसलं की एकदा एकदम कमी वेळेत होते बघा असे मस्तपैकी आमटी भाकरी एकदम चव लागते. आता बघा हे मस्तपैकी केलेलं कालवण मित्रांनो, अंडी कांदा टोमॅटो घालून मस्त लागते एकदम. आणि हे एक अंडा आहे बघा, अखंड अंडा, अखंड अंडा आता खाऊन दाखवतो. हम्म. तर या मित्रांनो जेवायला, तो पहिला घास, तो कांदा, तो टोमॅटो. एकदम कमी वेळेत मस्त जेवण झाले मित्रांनो. तुम्हाला पण कमी वेळेत जेवण करायचं असेल तर ही रेसिपी करू शकताय घरात. तर मित्रांनो व्हिडिओ शेवट पण नक्की बघा, व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.